हाय हॅलो नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. Bigg Boss Marathi Season 6 सुरू होऊन एक आठवडा झाला आहे. पहिल्या काही दिवसात सर्वांना वाटलं होतं की काय बोर करता यार बिग बॉस पासून, ते चावी चोर नेमका आहे तरी कोण, इथपर्यंत क्युरिओसिटी लावण्यात बिग बॉस नक्कीच यशस्वी झाला आहे. सीझन 6च्या टॅगलाईन नुसार घराच्या एका एका दारासोबत प्रेक्षकांच्या उत्सुकतेचे आणि मनोरंजनाचे दार सुद्धा उघडत गेले. आता तर फक्त पहिला आठवडा झालाय, अजून खूप काही बाकी आहे. याच पहिल्या आठवड्यात नेमकं कोण कोण वरचढ ठरलं, ग्रँड प्रीमियरच्या दिवशी जजमेंट येणाऱ्या दिवसात जुळलं का, या वीकचे टॉप 10 कंटेस्टंट कोण आहेत, हे सर्व पाहणार आहोत आजच्या या आपल्या यशक्स मराठीच्या रिपोर्ट कार्डमध्ये. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी यश आणि तुम्ही पाहत आहात YashX Marathi. Bigg Boss Season 6चा हा पहिला आठवडा तन्वीने गाजवला आहे. आतापर्यंत ह्या 6 एपिसोडमध्ये 6 भांडणं, 18 वेळेस तन्वीचं रडणं अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलंय आणि यासाठीच महाराष्ट्राच्या घराघरामध्ये तन्वीची चर्चा सुरू आहे. तन्वीचा तो कर्कश आवाज, तिचं ते सगळ्यांप्रती ॲरोगन्स आणि तिचे ते कॉन्स्पिरसी थेरीज क्रिएट करणं हेच महाराष्ट्रात सध्या तरी दिसत आहे. कॅमेरासमोर रडून सिंपती मला घ्यायची नाही म्हणणारी तन्वी साधारण आपल्याला प्रत्येक दिवशी रडलेली दिसते. आता ह्या सर्व झाल्या तन्वीच्या वाईट गोष्टी. चांगली गोष्ट म्हणजे तन्वीला माहिती असताना पण ती कंटेंट देऊन सतत प्रेक्षकांचं मनोरंजन करते. माझी फक्त एकच अपेक्षा आहे की तन्वीने कंटेंट सोबतच तिचा चांगला अँगल पण लोकांना दाखवावा. आतापर्यंत तरी तिचा राग आणि तिची कॉन्स्पिरसी थेरीजच लोकांना दिसले आहेत. त्यानंतर आपण बोलणार आहोत one of the most Chhupa Rustam of the Bigg Boss house, sorry मराठीत बोलतो, बिग बॉस सीझन 6ची कॅप्टन प्राजक्ता हिच्याबद्दल. तिच्या मधुर आवाजाने आणि तिच्या एकदम भोळ्या मनाने तिने महाराष्ट्राचं मन तर जिंकलंच होतं, त्याचबरोबर तिने तिची हीच जादू घरच्यांवर पण केलेली दिसत आहे. आतापर्यंत सर्वांना मर्यादित बोलणं, सर्वांना गेम पुरतं वादावादी करून बाकी प्राजक्ताने आपला संयम पाळला आहे. मात्र कॅप्टन म्हणून जे ती करायला पाहिजे तिथे ती कमी पडताना दिसत आहे. तिच्या कालच्या बिहेवियरवरून वाटलं की ती कॅप्टन्सीचा वापर अजून चांगल्या पद्धतीने करू शकते. सगळ्यांचं ऐकून तिने शेवटी ऑर्डर दिली पाहिजे आणि थोडंसं बायसनेस कमी करायला हवं. प्राजक्ता आतापर्यंत तरी शांतीत क्रांती करत असताना दिसत आहे. त्यानंतर आपण बोलणार आहोत वाघिणीबद्दल. अशी वाघीण जिचा शिकार दुसऱ्याच दिवशी झाला, रुचिता. रुचिताने चावी मस्करीत करणना देणं आणि परत न घेणं हा मूर्खपणा होता. मात्र या सिच्युएशनचा जर आपण एक ह्युमन अँगल पाहिला तर रुचिताने जी चावी करणला दिली तिला वाटलं असणार की हा तर माझा मित्र आहे, मजा मस्करीत चाललंय म्हणून दिलं असेल तिने. या सिच्युएशनमध्ये तिला संपूर्ण दोष देता येणार नाही, कारण घरात येऊन फक्त काही वेळच झाला होता आणि त्यातच हे घडलं होतं. मात्र याच्याच दुसऱ्या बाजूला इथे करणला मानावं लागेल, त्यांनी या चावीचा पूर्णपणे वापर केला. तन्वीची मैत्रीण असल्यामुळे रुचिता पण जरा शॉर्ट टेम्पर्ड आहे. तिचा राग तिने थोडा कमी करायला हवा आणि यापुढे कोणत्याही टास्कमध्ये शक्तीपूर्वी युक्तीने खेळायला हवं, कारण बिग बॉस मध्ये विशाल पण आहे आणि प्रभू पण, म्हणजेच तिथे युक्ती पण लागते आणि शक्ती पण, आणि या दोन्ही गोष्टी रुचितामध्ये असल्यामुळे तिला पेशन्स घेऊन खेळणंच महत्वाचं आहे. त्यानंतर आपण बोलूयात दीपाली मॅम बद्दल. आपल्या मराठमोळ्या रूपाने त्यांनी अख्ख्या जेनझी आणि जेन अल्फाला घायाळ केला आहे. एकदम सगळ्यांसोबत ते चांगलं बिहेव करत आहेत, सर्वांना खाऊ घालत आहेत आणि टास्क तर त्यांनी अगदी उत्तम पद्धतीने खेळलाय. येणाऱ्या वीक मध्ये ते अजून उत्तम खेळतील अशीच अपेक्षा आहे.
त्यानंतर आपण बोलूयात सबसे कातील राधा पाटील बद्दल. राधाने टाइम घेतला, तिला बोलण्यासाठी तन्वीला मोटिवेट करावं लागलं. मात्र विकेंडच्या शेवटी तिचा जो रुद्रावतार होता तो सर्वांनाच दिसला. पण प्रभूच्या बाबतीत राधाने जे केलं ते चुकीचं होतं. तिने नंतर माफी सुद्धा मागितली. राधाला येणाऱ्या वीक्समध्ये तिचा इंडिव्हिज्युअल गेम दाखवावा लागेल आणि तिने जे अनुश्रीला कन्फ्युज केलं ते एकदम बेस्ट होतं. उगच नाही म्हणत अख्खा महाराष्ट्र तिला एक्सप्रेशन क्वीन. इथे पाटलांचे वावर जात आहेत याच एक्सप्रेशनमुळे. मग अनुश्रीची कॅप्टन्सी काय चीज आहे, ती तर जाणारच होती. फोकस्ड इंडियन, जसं नाव आहे तसंच तो फोकस्ड आहे. तो त्याच्या डिसिजन मेकिंग वरती एकदम परफेक्ट आहे आणि तो जो करतोय तो विचार करून करतोय. चावी त्याने मस्करीमध्येच घेतली होती, पण त्याचा पुरेपूर फायदा त्यांनी पुढे येऊन घेतला आहे आणि तो टास्कमध्ये पण चांगला खेळतोय आणि लोकांसोबत पण कन्व्हर्सेशन चालू आहे. येणाऱ्या वीकमध्ये तो अजून ओपन होईल आणि अजून जास्त ऍक्टिव्ह आपल्याला दिसेल, हीच अपेक्षा आहे. त्यानंतर Sonali. You may hate Sonali, you may like Sonali, but definitely you can't ignore Sonali. अख्खा मर्द समाज सोनालीचं जे कामनेस आहे ते त्यांच्या बायकोमध्ये आणि गर्लफ्रेंडमध्ये शोधत आहे, कारण या लेवलचा पेशन्स आणि तो कामनेस जो सोनालीमध्ये आहे, बाप रे बाप, नेक्स्ट लेवल आहे तो. पण सोनालीला विलन बनवलं जात आहे. तिने जी मॅच्युरिटी दाखवली आहे रुचिताला समजून घेऊन, आणि जेव्हा प्राजक्ता कॅप्टन बनते तेव्हा ती अशी टाळ्या वाजवते आणि कॉंग्रेट्स करून जे दाखवलं आहे ते फार कमी लोक करू शकतात. अनुश्री माने, चावी चोर, जिच्याकडून कोणीच अपेक्षा सुद्धा केली नव्हती. शांत शांत राहणारी ही अनुश्री जेव्हा ओपन झाली तेव्हा तिने चक्क तन्वीचा शिकार केला. सध्या ते चाललंय ना की भले भले गार केले गंमत मध्ये, तसंच काहीसं अनुश्रीने केलेलं दिसत आहे. तिचं डिसिजन मेकिंग आणि क्रिटिकल थिंकिंग हे खूप सुंदर आहे. येणाऱ्या काळात तिचा गेम पाहणं इंटरेस्टिंग राहणार आहे. प्रभू शेळके AKA छोटा डॉन, आल्या आल्या घरात फुललेल्या कमळासारखा एकदम प्रज्वलित होता, बोलत होता, चहा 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 करत होता. जेव्हा चहा मिळाला त्याला तेव्हापासून तो जरा थंडावला आहे. तन्वीचा रुद्रावतार पाहून आणि करणची चालाकी पाहून तो सध्या तरी घाबरलेला दिसत आहे. जरा गेम समजायला त्याला वेळ लागत आहे, मात्र तो खेळत आहे. एकदम योग्य पद्धतीने तो टास्क पूर्ण करत आहे. त्यांनी दोन्ही टास्क एकदम योग्यरित्या पूर्ण केले आहेत. जेव्हा त्याला गेम कळेल तेव्हा तो अजून प्रॉपर खेळताना आणि खुललेला दिसेल. सागर करांडे हे एकदम सिनियर कॉमेडियन आहेत. घरात लोकांशी इंटरॅक्ट करत आहेत, सर्वांना हसवत आहेत. मात्र रितेश भाऊंनी जसं सांगितलं तेवढं तरी त्यांचं योगदान तुर्तास तरी मला वाटत नाही. जसं की त्यांनी सांगितलं की हाऊसफुल शो झाला आहे वगैरे वगैरे, हे मला तरी नाही वाटत की अजूनपर्यंत त्यांनी त्यांचं एवढं ओपन झालेले आहेत. असो, येणाऱ्या टाइममध्ये आपल्याला त्यांचं पण जोक्स वगैरे सगळं पाहायला मिळेल हीच अपेक्षा आहे. व्हिडिओच्या शेवटी आपण बोलूयात विशालबद्दल. विशालने बिग बॉसचा खेळ पहिलेच खेळलेला आहे, त्याला माहिती आहे की बिग बॉस गेम कसा खेळायचा आहे. पण भाऊ इथे जरा कन्फ्युजच दिसतोय, त्याचं त्यालाच समजत नाहीये तो काय करतोय. एक तर त्याचा आवाज बसलाय त्यामुळे भांडण करू शकत नाही आणि दुसरं हातापाई करायला बिग बॉसमध्ये परमिशन नाही. त्याला एक ग्रुप बनवायचा होता ज्यामध्ये त्याला स्वतःला होल्ड करायचं होतं लोकांना. त्यासाठी पहिले त्यांनी सोनाली सोबत ट्राय केला, पण सोनालीने त्याची एक नाही चालू दिली. त्यानंतर आता तो तन्वीच्या जवळजवळ आहे. त्यांचा ग्रुप बनतो की काय हे येणाऱ्या दिवसात कळेलच. तर मित्रांनो, हा होता आपला बिग बॉस मराठी सीझनचा पहिला Report card. Top 10 contestant आहेत तन्वी, सोनाली, रुचिता, करण, प्राजक्ता, दीपाली, राधा, सागर करांडे, त्यानंतर आपला प्रभू शेळके, विशाल, हेच लोक आपल्याला तुर्तास तरी पाहायला मिळतात. बाकी लोकांबद्दल बिग बॉस बोलत नाहीयेत तर आपण आपल्या व्हिडिओची लेंथ कशाला वाढवायची उगाच, बरोबर ना? मग तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल? तुमचा फेवरेट कंटेस्टंट कोण आहे हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चांगलं कमेंट करा, नाहीतर शिव्या द्यायला तर तुम्ही आहातच मोकळे. भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये.